11,000 रक्कम स्वतःची पाहायला पाहिजे. आणि सूरज अनिल शेठ गुरव वैजनाथ साईड डावी दोन बादल्या 11,000 रक्कम लवकरात लवकर होत्या. लगेच काढायची बैला.
चला जमलेल्या गाड्या जाऊ द्या खाली पायथ्या हो. जमलेल्या गाड्या सर्व पायथ्या जाऊ द्या. नाता फडके यांचा राजा परत झाला.
नाता शेठ फडके यांची गाडी पायथ्यावर चालली बघा. राजा निघाला, राजासोबत पळणारे शंभू आणि गाडी आली बिंदोरचे गोव्या. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत लढत झाली आणि शरद पेंडिंग ठेवले बघा.
कॅन्टीन खेळलं नाही शर्यती? कुठली कोणाची?
पेंडिंग बघायला जास्त गर्दी करू नका, आपण दोनच माणसं थांबा. हो तुम्ही कशाला बघताय, इकडे जागा द्या ना दुसऱ्या माणसांना.
तो कोंड्या ग्रुप गाडी आल्या पाहिजे. सांगते ना. हा आता शर्यत डावी साईड. धन्यवाद.
गाडी आली पायथ्यावरून.
शर्यत चालू आहे.